शिर्वे येथे धवळीबारी माता मंदिर यात्रा महोत्सव दिनांक पंचवीस ते सत्तावीस नोव्हेंबर. Navapur तालुक्यातील शिर्वे येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही धवळीबारी माता देवीची भव्य यात्रा दिनांक पंचवीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान उत्साहात आयोजित करण्यात आली आहे. ग्रामस्थांनी जारी केलेल्या विनंती पत्राद्वारे सर्व भाविक, व्यापारी व संत मंडळींना उपस्थित राहून यात्रेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. यात्रेच्या कार्यक्रमानुसार दिनांक पंचवीस नोव्हेंबर मंगळवार रोजी ध्वजारोहण व संध्याकाळी सत्संगाचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक सव्वीस नोव्हेंबर बुधवार रोजी केवडीपाडा सोंगाड्या पार्टी तर दिनांक सत्तावीस नोव्हेंबर गुरुवार रोजी किसन लोयकर सोंगाड्या पार्टी यांचे सादरीकरण होणार आहे. यात्रेदरम्यान कुठलीही गैरसोय झाल्यास समिती संरक्षण देईल, तसेच सर्वांनी सहकार्य करावे अशी विनम्र विनंतीही ग्रामस्थांनी केली आहे. तर मग चला शिर्वेगडी धवळीबारी माता यात्रोत्सवाला. Bureau report, Navapur Express News, Pisarwadi.